जय बाळूमामा. कोल्हापुरातील राजघराणं क्षत्रिय वंशाचं हाय. हाय की ग हाय, ही धर्माची गादी हाय, धर्माची गादी तुम्ही राम राम करा. आदमापूर ही गाव पवित्र पुण्यभूमी राहील. आदमापूर हे गाव तीर्थक्षेत्र प्रती पंढरपूर होईल. पाडवा एकादशीला माझा हित सोहळा निघतोया, 33 कोटी देव सोहळ्याला हजर होतील. मी स्वतः परब्रह्म असून शेष नारायणाचे मी अवतार हाय. बाळूमामांचा हित दरबार भरतोया, बाळूमामांची हित कीर्ती जगदुनियेत वाढत जाईल. आदमापूरचा आगाध मोठा जगात झेंडा मिरवत जाईल. आदमापूर सोन्याची काडी हाय. आदमापुरात मी आशान टाकलंय, निशान खवलंय. आदमापूरच्या पुजाऱ्या मानकऱ्यांना माझा आशीर्वाद राहील. माझ्या सबिना सोहळ्यात फूट पाडशीला तर यमपुरी दाखवील. माझी निंदा विटंबना करशीला तर मातीत मिसळून जाशील. मी जळी थळी काष्टी पाषाणी हाय. चाललया चाललया हित जगाचं भविष्य चाललया. येणार येणार बाळानो राजगुंडांचं येणार. भारत देश जगावर राज्य करील. समान नागरिक कायदा देशात गा बाळानो येईल. कर्नाटक राज्यातील जलाशयाला मोठं भगदाड पडल, भाग जलमय होईल. येत्या 100 वर्षात गा बाळानो मनुष्य पृथ्वी सोडून परग्रहावर जाईल. होईल होईल चंद्र सूर्याची टक्कर गा बाळानो होईल. कोरिया चीन देश जगासाठी घातक ठरतील. भारत पाकिस्तान छुपे युद्ध सुरूच राहील. चीन देश भारतावर आक्रमण करील. भारतीय सैनिक छातीची ढाल करून लढतील. अनेक देश हिंदू संस्कृती स्वीकारतील. हिंदू धर्माची भगवी पताका फडकत राहील. छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला येतील. भगवा झेंडा राज्य करेल. कोल्हापूरच्या देवीला मोठं संकट पडलंय. रात्री 12च्या वेळेला तिच्या नेत्रातून पाणी येतंय. हाय की ग हाय, ती भाकरीवरली भाजी हाय, सांभाळून खावा. मेंढी गा माऊलीनं मेंढक्याला दुनिया गा दावली. मेंढीच्या जीवावर मेंढका सुखी गा राहील. मेंढीच्या मेंढक्यानं मेंढीची सेवा गा करावी. मेंढीच्या मेंढक्याला माझा आशीर्वाद हाय. मेंढीच्या पोटाला मुलगा जन्माला येईल. होईल होईल जगात त्याची कीर्ती होईल. माईचं लेकरू माईला ओळखायचं नाही. गाईचं वासरू गाईला मिळणार नाही. कुणाचं फटकूर कुणाला होईल. चालता बोलता मनुष्याचा प्राण निघून जाईल.
हातातली भाकरी हातात राहील. घरातून गेलेला मनुष्य परत येईल म्हणून आशा धरू नका. हाय की ग हाय बाळांनो, ठेचाला मरान हाय. मनुष्यास बुद्धी जास्त आयुष्य कमी गा राहील. कलयुगात मनुष्य अल्प आयुष्य जन्मेल. हाय की ग हाय हा मायेचा बाजार हाय. माझं माझं म्हणू नका, हे भ्रांतीचं वज हाय, पाण्याचा बुडबुडा हाय. साऱ्या विश्वाशी बाळांनो मी काळजी करत बसलोया. भक्तीनं वागशीला तर काही बी कमी पडू देणार नाही. करीन करीन पांढरीची राखान करीन, घालीन घालीन बाळानो कांबळ्याचा शेवट घालीन, सगळ्यांचा बाळानो सांभाळ करीन, पोटाशी धरीन पोटाशी धरीन. कलियुग जाईल बाळानो, सत्ययुग येईल. हिमालय पर्वतावर बाळानो देव अवतार घेईल. मी मोठा तू मोठा म्हणू नकोसा, मोठ्याचा लहान लहानाचा मोठा होईल. जो कोण माझ्या मेंढीची सेवा गा करल त्याची मी राखान करल. हित नीतिमत्तेनं वागा, नाहीतर थोबाडीत खाशीला. नीती धर्माने वागशीला तर चार दिस सुखान खाशीला. आदमापुरात मी सूक्ष्म रूपान हजर हाय. पाप पुण्याचा म्या न्याय निवाडा म्या करत बसलोय गा. तुम्ही माझी बाळानो करशीला सेवा तर खाशीला मेवा. तुम्ही माझी बाळानो करशीला चाकरी तर तुम्ही खाशीला भाकरी. हाय की ग हाय बाळानो, मी खैराचा हिंगोळ हाय, लई वाईट हाय. हाय की ग हाय बाळानो, इकाचा प्याला हाय, सांभाळून खावा. आदमापूरच्या बाळानो तुम्ही एकीनं वागा. आलोया आलोया तुम्हाला मी सांगत आलोया. हाय की ग हाय ही मुंबई हाय कोर्ट हाय, न्याय निवाडा करण्याला. 18 गा तरहचा मनुष्याला एक आजार होईल. डॉक्टर लोक हात टेकतील, आजाराला औषध गा मिळणार नाही. आड चुकलं खरं खेड चुकणार नाही. कलियुगात 12 गा वर्षाची मुलगी आई गा होईल. कलियुगाचं वार उरफाट फिरायला लागलं, या तरुण पिढी वाम मार्गाला लागलं. 12 वर्षाचं ग बाळानो बाळपण खेळत राहिलं. 24 वर्षाचं तरुणपण काबाड कष्ट करलं. 35 वर्षाचं बाळानो म्हातारपण येईल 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 बाळानो, जगबुडी येईल. जगाच्या विनाशाला बाळानो प्रारंभ होईल. ऐका बाळानो माझ्या ऐका तान्यानो, बापा वाचून धडागा नाही, गुरु वाचून विद्यागा नाही. उगवत पेटल मावळत विझल, देशाचा कोकण कोकणाचा देश होईल. माळाची नदी नदीचा मळा होईल. उन्हाळ्याचा बाळानो पावसाळा, पावसाळ्याचा उन्हाळा होईल. मेघराजाची तुम्ही वाट बघशील, पडल पडल दुष्काळ पडल. कर्माचा पाऊस बाळानो धर्माचं पीक होईल. पाडवा एकादशीला माझं भाषण चाललंय, तुम्ही चित्त देऊन ऐकावं. भाकणुकीचं चार शब्द माणसाला चार शब्द शहाणपण देईल.
जंगलातला पशुपक्षी गावात येईल, गावातला मनुष्य जंगलात जाईल. मनुष्य वस्ती बाळानो विरळ होईल. 12 कोसाव एक दिवा लागल, 12 बाजार मांडून एक बाजार होईल. आंतरराष्ट्रीय बाजारपेठा बंद पडतील, समुद्रातील संपत्ती नाश पावेल. तुटतील तुटतील अकस्मात तारे तुटतील, वादळ भूकंप याने जगाची उलथा पालथ होईल. पृथ्वीच्या पोटाला बाळानो लोक भूक पाडतील, होईल होईल भूकंप होईल. काळ्या खडकाच्या लाह्या उडतील, डोंगर पर्वत वाफेन जातील. कृष्णेच्या काठाला 9 लाख हजार बांगड्या फुटतील. वीजबाईन मोठं नुकसान होईल, सांभाळून राहावा. वागावं वागावं बाळानो सत्यानं वागावं, वागुनी वागुनी बाळानो गर्वानं वागुनी. गर्वानं वागशिला पार फसून जाशिला, गर्वाचं घर बाळानो खाली का हाय. तीर्थक्षेत्रा ठिकाणी बाळानो मोठा गोंधळ होईल. शेषाच्या फडीवर ही धरती माता हाय, धरती माता बाळानो डळमळू लागली. उगवत्या सूर्याला बाळानो संकट पडलया, पृथ्वीचा करार संपत आलाया.